पश्चिम महाराष्ट्रात राष्ट्रवादी काँग्रेसच्या म्हणजे शरद पवारांच्या परंपरागत बालेकिल्ल्यात आता महायुतीने सुरुंग लावायला कंबर कसली आहे. jayant patil यांचं प्रभावशाली वर्चस्व संपवण्यासाठी भाजप, शिंदे गट आणि अजित पवार यांचं युतीतील तिहेरी राजकारण आता दिसू लागलंय. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजितदादा आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आता जयंत पाटलांना त्यांच्याच मतदारसंघातच अडचणीत आणण्याचं ठरवलंय. अजित पवार यांनी स्वकीय नेत्यांना सत्तेचा फायदा देत जयंत पाटलांच्या गोटात फूट पाडण्याचा प्रयत्न सुरू केलाय, तर दुसरीकडे भाजपनं स्थानिक पातळीवर जोरदार ताकद लावून त्यांचं सामाजिक समीकरण बिघडवण्याची रणनीती आखली आहे. शिंदे यांच्या शिवसेनेने देखील ग्रामीण भागात शिवस्नेह वाढवण्याचा प्रयत्न करत जयंत पाटलांच्या पारंपरिक मतदारांमध्ये शिरकाव सुरू केलाय. अशातच jayant patil विरुद्ध सत्ताधारी असा थेट सामना रंगण्याची शक्यता निर्माण झाली आहे. सध्या तरी राजकारणात ताशेरे वाजवले जात असले तरीही jayant patil यांची राजकीय पकड आणि रणनीती ही कमी लेखता येणार नाही. या तिन्ही नेत्यांवर jayant patil एकटे भारी पडतायत. पण जयंत पाटलांना हे नेते एवढे का घाबरतायत? त्यांचं राजकारणाला सुरुंग लावण्याचा एवढा का प्रयत्न केला जातोय? हे नेमकं प्रकरण काय पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी प्रगती देसाई आणि तुम्ही पाहताय TOD Marathi. इस्लामपूर वाळवा हा मतदारसंघ म्हणजे राष्ट्रवादी sharad pawar गटाचे प्रदेशाध्यक्ष jayant patil यांचा बालेकिल्ला. इथं पाटील यांनी सलग आठ वेळा विजय मिळवला असून त्यांचा मतदारसंघावरचा आपला मजबूत प्रभाव आजही राखून आहेत. म्हणूनच दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत अजित पवार यांनी जयंतरावांना अडचणीत आणण्यासाठी जोरदार खेळी खेळली होती. अजित पवारांनी जयंत पाटलांचे कट्टर विरोधक असलेले निशिकांत पाटील यांना थेट उमेदवारी दिली. निशिकांत पाटील हे इस्लामपुरात दीर्घकाळ जयंत पाटलांचे विरोधक राहिले असून स्थानिक पातळीवर त्यांचं विशिष्ट प्रभावी वलय आहे. तसे निशिकांत पाटील मूळचे भाजपचे, पण गेल्या विधानसभेत हा मतदारसंघ राष्ट्रवादीच्या वाट्याला आल्याने निशिकांत पाटलांनी अजितदादांच्या राष्ट्रवादीत प्रवेश घेतला आणि त्यांना महायुतीकडून उमेदवारी देण्यात आली. खरं तर jayant patil यांची मतदारसंघावर असणारी पकड ही मजबूतच होती, त्यामुळे तेच विधानसभा निवडणुकीत जिंकले. पण निशिकांत पाटील यांनी देखील चांगलीच फाईट दिली, ज्यामुळे महायुतीला कुठेतरी स्वतःची ताकद वाढू शकते असा आत्मविश्वास वाढला असेल. आणि म्हणूनच सध्या महायुतीतील अजित पवार, देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे हे तिघही jayant patil यांच्या विरोधात तिहेरी फिल्डिंग करताना दिसतायत. सत्ता, संसाधन आणि यंत्रणा वापरून इस्लामपूरमध्ये शरद पवारांचा बालेकिल्ला ढासळवण्याचा प्रयत्न सध्या सुरू आहे. jayant patil यांची प्रतिमा स्वच्छ, अभ्यासू आणि संयमी नेत्याची आहे. मात्र झालेली विधानसभेची निवडणूक त्यांच्या राजकीय कारकिर्दीतील सर्वात मोठी परीक्षा ठरली आणि हीच परीक्षा अजूनही संपली नाहीये. विरोधकांनी ताकद लावली असली तरीही पाटील यांचा स्थानिक लोकांवर असलेला विश्वास आणि त्यांची कार्यकुशलता या संघर्षात निर्णायक ठरू शकते. पश्चिम महाराष्ट्रातील राजकारणाचा एक भक्कम आधारस्तंभ मानला जाणारा हा वाळवा इस्लामपूर मतदारसंघ सध्या महायुतीच्या विशेष रडारवर आहे. दोन हजार चोवीस मध्ये जयंत पाटलांचं मताधिक्य घटल्याने विरोधकांमध्ये आशावाद वाढला हे स्पष्टच आहे. याच पार्श्वभूमीवर महायुतीतील तिन्ही पक्षांनी सांगली ग्रामीणमध्ये जिल्हा पातळीवर बरोबर डाव टाकलेला स्पष्ट दिसतोय. भाजप, शिवसेना शिंदे गट आणि अजित पवार यांच्या राष्ट्रवादीने जिल्हाध्यक्ष पदांवर पाटील यांचे थेट विरोधक नियुक्त करत एक प्रकारे राजकीय कोंडी करण्याची मोहीम छेडली आहे असं बोललं जात आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाचे सांगली ग्रामीण जिल्हाध्यक्ष म्हणून निशिकांत भोसले पाटील यांची नुकतीच नियुक्ती करण्यात आली. हे जयंत पाटील यांचे कट्टर राजकीय विरोधक मानले जातात आणि त्याआधीच भाजपने सम्राट महाडिक यांची जिल्हाध्यक्ष म्हणून नियुक्ती केली. महाडिक हे देखील वाळवा परिसरातील सक्रिय चेहरा आहेत. तर शिवसेना शिंदे गटाने आनंदराव पवार यांच्यावर सांगली ग्रामीणची धुरा सोपवली आहे. या तिन्ही नियुक्त्या जयंत पाटील यांच्या गटातच चेहरे बसवून स्थानिक नेतृत्व तयार करण्याचा आणि पाटलांच्या प्रभावाला सुरुंग लावण्याचा स्पष्ट प्रयत्न आहे असं बोललं जातंय. या नियुक्त्या केवळ संघटनात्मक नाहीत तर निवडणुकीच्या दृष्टीने मास्टर स्ट्रोक मानल्या जात आहेत. राजकीय विश्लेषकांचं म्हणणं आहे की जयंत पाटील यांचं मताधिक्य घटलेलं असतानाच विरोधकांनी योग्य वेळ साधून संघटनात्मक ताकद वाढवली आहे. अजून थोडा जोर दिल्यास पाटील यांना पराभवाचा धक्का देणं शक्य आहे असा विश्वास आता महायुतीच्या तिन्ही नेत्यांमध्ये निर्माण झालेला दिसतोय. नियुक्ती झाल्यानंतर निशिकांत पाटील यांनी पक्षाच्या वाढीसाठी आणि ध्येय धोरणे जनतेपर्यंत पोहोचवण्यासाठी मी नेहमीच प्रयत्नशील राहीन असं सांगितलंय. मात्र खरी परिस्थिती अशी आहे की निशिकांत पाटील विधानसभा निवडणुका संपताच मतदारसंघात त्यांचं वर्चस्व वाढवण्यासाठी सक्रिय झाले होते. त्यांच्या प्रयत्नातूनच माजी आमदार राजेंद्र देशमुख, विलासराव जगताप, शिवाजीराव नाईक आणि अजित घोरपडे यांच्यासारख्या नेत्यांना राष्ट्रवादीत आणण्यात त्यांना यश मिळालं. ही राजकीय इन्व्हेस्टमेंट आता पक्ष संघटनेच्या माध्यमातून जयंत पाटलांच्या गडात पाय रोवण्यासाठी वापरण्यात येते. दुसरीकडे भाजपनं नियुक्त केलेले जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक यांनीही गटतट बाजूला ठेवून कार्यकर्ता भावनेने काम करण्याचं आवाहन केलंय. जिल्ह्यात आता फक्त पक्षाचंच काम करायचं आहे असं सांगत त्यांनी माजी व सध्याच्या आमदारांसमोर एकता, ताकद दाखवण्याचा संदेश दिलाय. त्यांच्या आवाहनाला जिल्ह्यातील अनेक आजी माजी आमदार पदाधिकाऱ्यांनीही सकारात्मक प्रतिसाद दिलाय. इतिहास पाहता जयंत पाटील यांच्या विरोधात विरोधक एकवटलेले कधीच नव्हते, पण यावेळी चित्र वेगळंच आहे. राष्ट्रवादी अजित पवार गट, भाजप आणि शिवसेना शिंदे गट अशा तिन्ही पक्षांकडून सांगलीत एकाच वेळी संघटनात्मक बळ वाढवण्याचे प्रयत्न सुरू आहेत, पण तरीही या तिन्ही पक्षांच्या दिग्गज नेत्यांवर जयंत पाटील एकटे भारी पडणार असंही बोललं जाते. त्याची कारणं पण तशीच आहेत. जयंत पाटील यांचं मूलभूत राजकारण हे मतदारसंघाच्या गावागावाशी जोडलेलं आहे. ते उंचीचं राजकारण न करता थेट शेतकरी, महिलांशी, तरुणांशी संवाद साधतात.
त्यांची अहंकार मुक्त सहज उपलब्ध नेत्याची प्रतिमा मतदारांना जवळची वाटते. वाळवा इस्लामपूर हे साखर कारखाने, सहकारी संस्था आणि ग्रामीण राजकारणावर आधारित मतदारसंघ आहेत. या सर्व क्षेत्रांमध्ये पाटील कुटुंबाचा आणि जयंत पाटलांचा प्रभाव जबरदस्त आहे. त्यामुळं राजकीय विरोधक असले तरीही सामाजिक बंध राहतात हे त्यांच्या बाजूने जातं. शिवाय jayant patil यांचे कार्यकर्ते हे अत्यंत निष्ठावान आणि दीर्घकालीन वाटचाल करणारे आणि जयंत पाटलांच्या अजूनही सोबत आहेत. त्यांची भाषा शैली ही गोंधळ घालणारी नसून मुद्देसूद, शांत आणि टोकदार असते. ते संयम राखूनही राजकीय प्रहार करण्यात पारंगत आहेत, हे त्यांना एक वेगळंच वजन देतं. शिवाय गोंधळ न करता मुद्द्यानं खेळणारा नेता अशी त्यांची विशेष ओळख आहे. jayant patil एकोणीसशे नव्वदच्या दशकापासून राजकारणात आहेत. ते सलग आठ वेळा निवडून आलेत आणि एकाही निवडणुकीत मोठं संकट किंवा बंड न झेलता विजय मिळवणं ही खरंच मोठी गोष्ट आहे. तिन्ही पक्षाचे नेते एकत्र येतात तरीही jayant patil एकटे भारी ठरतात. यामागं त्यांचा साधेपणा, सातत्य, सामाजिक घडीतील समज आणि जमिनीवरचं मजबूत नेतृत्व कारणीभूत आहे. महायुतीकडे सत्ता, यंत्रणा आणि योजनेचा धडाका असला तरीही जयंत पाटलांकडे लोकांचा विश्वास, सामाजिक नाळ आणि संयमी आक्रमकता आहे. शिवाय sharad pawar यांचा भक्कम पाठिंबा जयंत पाटलांच्या सोबत आहेच आणि तीच त्यांची खरी ताकद आहे असं देखील बोललं जात आहे. सध्या तरी विरोधकांची एकता, तिन्ही पक्षांची योजना आणि संघटनात्मक हालचाली पाहता जयंत पाटलांसमोर येत्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या दृष्टीने मोठं आव्हान आहे हे नक्की. यावर तुम्हाला काय वाटतं? जयंत पाटलांना त्यांच्या बालेकिल्ल्यात वर्चस्व राखण्यात यश येईल का? यावर तुमचं मत काय ते आम्हाला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि tod Marathila सबस्क्राईब करायला विसरू नका.